गोळ्या घालून खूपच सहज मरण दिलं, तुडवून मारायला पाहिजे होतं. अक्षय शिंदे एन्काउंटरनंतर उदयनराजेंची प्रतिक्रिया. अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरवरून विरोधी पक्षाने सरकारला धारेवर धरलंय. शाळा प्रशासन, पोलीस आणि सरकार या तीन घटकांवर विरोधी पक्षाने निशाणा साधलेला आहे. शाळा प्रशासनाला पाठीशी घालण्यासाठी एन्काउंटर घडवून आणला असा गंभीर आरोप करण्यात येतोय, तर दुसरीकडे सातारचे खासदार उदयनराजे भोसले यांनी याबाबत आपली बेधडक भूमिका मांडली आहे. अशा गुन्हेगारांना गोळ्या घालण्यापेक्षा लोकांमध्ये सोडून तुडवून मारलं पाहिजे असं खासदार उदयनराजे यांनी म्हटलंय. खासदार उदयनराजे म्हणाले, सत्ताधारी विरोधक मला काही देणं घेणं नाही. सत्ताधारी असू दे किंवा विरोधक, जे कोणी असतील त्यांच्या कुटुंबासोबत हा प्रसंग घडला असता तर काय केलं असतं? बोलले असते का? अत्याचार झालेल्या मुलीच्या कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरं जावं लागतंय त्या कुटुंबाच्या जागेवर मी स्वतःला ठेवून बोलत असतो. गोळ्या घालून मारणं अतिशय सहज झालंय. अशा लोकांना जनतेत सोडलं पाहिजे, जनतेनं त्यांना तुडवून मारलं पाहिजे. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की त्या काळात जी न्यायव्यवस्था होती त्या प्रकारची न्यायव्यवस्था झाली पाहिजे. यासाठी कायद्यात बदल करा. बलात्कार केला की सरळ लोकांसमोर त्याला फाशी द्या, असंही उदयनराजे यांनी म्हटलेलं आहे.
सत्ताधारी विरोधक मला काय घेणं देणं नाही, कळालं का? जर तू पण ज्या संपूर्ण जे कोण असतील, सत्ताधारी असू दे विरोधक असेल, यांच्या कुटुंबाबरोबर झाली असती तर काय केलं असतं? बोलले असते का? मग त्या ज्यांच्या कुटुंबाची कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरं जायला लागतं, प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो. गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं. ह्या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे, जनतेने त्यांचे फार त्यांना तुडून मारलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Satara.